दीपक केसरकर असं जाहीर सभेत म्हणाले की नारायण राणे यांचं सिंधुदुर्गातलं राजकीय महत्व कमी करण्यासाठी कट रचला जातो आहे कोण म्हणत दीपक केसरकर आणि तुमच्या किती लोक बघा असतायत दीपक केसरकरजींनी असं सांगावं की राणे साहेबांच्या संपवण्याचा कट रचला जातो हे दीपक केसरकर साहेब म्हणतायत मग चौदा पासून कोणी काय केलं किती असतायत बघा दोन हजार चौदा पासून कोणी सुरुवात केली राणे साहेबांच्या विरोधात दहशतवाद हा विषय कोणी वा चुकीची त्यांची प्रतिमा खराब केली चौदा पासून ते चोवीस पर्यंत हा जो काही प्रवास राणे साहेबांचा आणि राणे कुटुंबाचा झालेला आहे त्याची सुरुवात कोणी केली दोन हजार चौदाला तुम्ही ज्येष्ठ पत्रकारात तुम्हाला माहिती आहे चौदाला काय झालं कोणी निलेश राणे साहेबांच्या विरोधात पहिला शंडू ठोकला दोन हजार चौदाला खासदार ते असताना लोकसभेला तेच म्हणतायत म्हणून हसायला आलं तेच म्हणतायत की राणेसाहेबांना संपूर्णचा कट रचला जातोय अहो भारतीय जनता पक्षाने राणे राणेसाहेबांनी जो सन्मान दिला भारतीय जनता पक्षाने जो राणेसाहेबांबरोबर आज पूर्ण राणेसाहेबांना जे काही ताकदीने उभं केलेलं आहे आज भारतीय जनता पक्ष नसता आज राणे नसता तर राणे साहेबांनी ही पूर्ण ताकद उभी राहिली नसती तेव्हा हेच सगळे विरोधात होते राणे साहेबांना संपवण्यासाठी